नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीत बाहीचं कटिंग कसं करायचं हे सांगणार आहे. तर एका ताईची कमेंट आलेली होती की 36 साईजच्या बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं ते सांगा. तर एवढं सोपं कटिंग मी तुम्हाला सांगितलेलं आहे मैत्रिणींनो, आजपर्यंत तुम्हाला कोणत्याही क्लासमध्ये शिकवलं नसेल एवढ्या टिप्स मी पुढे शेअर केलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही मापाची बाही आहे ती अगदी डोळे झाकून कटिंग आणि स्टिचिंग करू शकता आणि ती बाही कटिंग केल्यानंतर कधीच कमी पडणार नाही मैत्रिणींनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात जास्त चालणारी आपली 10 इंचाच्या बाहीचं कटिंग आपण परफेक्ट पद्धतीने कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, हा व्हिडिओ तुम्हालाच उपयोगी पडणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे बघू शकता डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला बाहीसाठी कोणती मापे लागतात ते आपण नोट डाऊन करून घेऊया. तर बाहीची उंची आपल्याला सर्वात अगोदर लागते, तर ती आहे 10 इंच. तसेच दंडघेर घ्यायचा आहे बाहीचं माप घेताना, तर तो घेतलेला आहे मी 6 इंच. तसेच आपल्याला कॅप हाईट किंवा मुंडा घेर घ्यायचा असतो. तर सर्वात अगोदर मी ते छातीचं मार्किंग केलं तर 36 साईज आहे. ठीक आहे, तर इथं मी म्हटलं त्याप्रमाणे मुंडा खोली किती घ्यायची, तसेच तुम्ही याला कॅप हाईट पण बोलू शकता, तर ती किती घ्यायची, तर त्याच्यासाठी हा आपला सिक्रेट फॉर्म्युला दिलेला आहे बघा. तर याच्यानुसार तुम्ही कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी इथे मुंडा खोली आहे ते बाहीसाठी वापरू शकता. तर इथे छातीचं माप दिलेलं आहे आणि मुंडा खोली दिलेली आहे बघा. 28 ते 35 यामध्ये जर छाती असेल तर 3 इंच घ्यायची आहे मुंडा खोली, 36 ते 44मध्ये 3.5 घ्यायची आहे आणि 45 आणि त्याच्या पुढे प्लस असेल छाती तर 3.75 इंच मुंडा खोली घ्यायची आहे. ठीक आहे, तर इथे मी हा चार्ट दिलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घेऊ शकता. याचा उपयोग तुम्हाला होणार आहे पुढे बाही कटिंगमध्ये कोणत्याही मापाची बाही आली की हा पहिला चार्ट तुम्ही बघायचा आहे आणि नंतर मग मापे टाकायचे आहेत. ठीक आहे, तर इथे आपली छाती 36 आहे, त्यानुसार आपली मुंडा खोली किती घ्यायची आहे चार्टनुसार 3.5 इंच. तर या मापावरती आपण आता बाहीचं कटिंग करणार आहोत. ठीक आहे, तर हे आपण साईडला ठेवून देऊया. तर इथे बघा डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे आणि ते सर्वात अगोदर वरच्या साईडने आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे अगोदर. तर इथे बघा आता मी वरच्या साईडला स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर उंचीचं मार्किंग करायचं. तर बाहीची उंची किती आहे 10 इंच, तर त्याच्यात आपल्याला आता 1 इंच शिलाई मार्जिनचं प्लस करायचं आहे. तर आपली टोटल उंची किती झाली 11 इंच. 10 इंच प्लस 1 इंच आलं 11 इंच. ठीक आहे, तर 11 इंचावरती मी असं मार्किंग करून घेतलं बाहीच्या उंचीचं.
तर बघा एवढं स्टेप बाय स्टेप तुम्हाला कोणत्याही क्लासमध्ये शिकवलं जाणार नाही मैत्रिणींनो. आणि आत्तापर्यंतच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा पहिलाच असा व्हिडिओ भेटणार आहे की तुम्हाला एवढ्या डिटेलमध्ये कधीच कुठे समजले नसणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा आता 36 आपली छातीची साईज आहे, त्याच्यामुळे आपण त्यानुसार कॅप हाईट किती घ्यायची आहे आता चार्टनुसार 3.5 इंचावरती. तर इथे मी 3.5 इंचावरती मार्किंग केलं. अगोदर आपण उंचीचं मार्किंग केलं, आता कॅप हाईटचं मार्किंग करत आहोत. ठीक आहे, तर ते घेतलं 3.5 इंचावरती आणि त्याची सरळ रेषा आखून घेतली. ठीक आहे, हे दोन मार्किंग तुम्हाला समजलं. तर आता बाहीची रुंदी कशी घ्यायची, आता बाहीची उंची झाली, कॅप हाईट झाली, आपल्याला कशी घ्यायची ते समजलं. आता बाहीची रुंदी कशी घ्यायची, तर त्यासाठी काय करायचं आहे, जो तुम्ही पेपर कटिंग केलेला आहे फ्रंट पार्ट त्याचा घ्यायचा आहे, ब्लाऊजचा फ्रंट पार्ट घ्यायचा आहे. बघा मी परत एकदा रिपीट करत आहे. आणि इथे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच वरती शोल्डरच्या इथे सोडायचं आहे आणि इथे अर्धा इंच आपलं जेवढं मुंड्यात जातं शिलाई मार्जिन बाही जोडताना तेवढं असं मार्किंग करून घ्यायचं. तर इथे बघा आता टेपच्या सहाय्याने आपण मोजून घेऊया. अर्धा इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे बघा आता आपण वरती शोल्डरच्या इथे, आणि बाही जोडताना जेवढं अर्धा इंच मार्किंग जातं तेवढं आता हा टक्समधला दुमडून आपण बघून घेऊया किती येत आहे. तर इथे किती येत आहे, 11 इंच येत आहे. ठीक आहे, आता ही झाली पहिली स्टेप, मुंडा कसा मोजायचा याची. ठीक आहे, आता दुसरी तुम्हाला स्टेप दाखवते, ब्लाऊजच्या मापाच्या ब्लाऊजवरती कसा मुंडा मोजायचा फ्रंट पार्टचा. तर इथे बघा हा मापाचा ब्लाऊज मी घेतलेला आहे. आता याच्यावरती मी तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप. इथे शोल्डरचं मार्जिन सोडून आपल्याला बघा आता आर्महोल मोजून घ्यायचा आहे शेवटपर्यंत. तर तो किती येत आहे, 10 इंच येत आहे. ठीक आहे, तर याच्यातून आता आपल्याला 1.5 इंच मायनस करायचा आहे, म्हणजे फ्रंट पार्टचा मुंडा मोजायचा आणि त्याच्यातून 1.5 इंच मायनस करायचं. हा फॉर्म्युला आपल्याला सर्व साईजमध्ये वापरायचा आहे बाही कटिंग करताना. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. तर इथे आता मी तुम्हाला व्यवस्थित डायग्रॅमवरती समजावून सांगते. तर हा बघा ब्लाऊजचा हा पुढचा गळा आहे आणि इकडचा मुंडा आहे आणि वरती अर्धा इंच शोल्डरच्या इथं आपण सोडून दिलं आणि असं मार्जिन आपण मोजून घेतलं मुंड्याचं, तर ते किती आलं, 10 इंच. तर त्याच्यातून वजा आपल्याला 1.5 इंच करायचं आहे, तर आलं 8.5 इंच. तुमचा आर्महोल आहे तो 9.5 इंच येऊ शकतो, 9 इंच येऊ शकतो, तरी देखील तुम्ही त्याच्यातून 1.5 इंचच वजा करायचा आहे. तर बाही रुंदीसाठी हा फॉर्म्युला लक्षात घ्यायचा फक्त. ठीक आहे, 1.5 इंच मायनस करायचा आहे फ्रंट पार्टमधून. तर इथे 10 इंच आपलं मोजून आलेलं होतं, त्यातून 1.5 इंच मायनस केलं तर आलं 8.5 इंच. ठीक आहे, तर ही आपली बाहीची रुंदी झालेली आहे. आहे की नाही सोपं? काय करायचं, फक्त फ्रंट पार्टमधून आपल्याला 1.5 इंच मायनस करायचं आहे बाहीचं रुंदीचं मार्किंग टाकताना. ठीक आहे, जर प्रॅक्टिस केली तर तुमच्या सहज लक्षात येणार आहे. ठीक आहे, तर इथे आता मी रुंदीचं मार्किंग करून घेते.
8.5 इंचावरती. ठीक आहे, तर इथे बघा मी टेपवरती तुम्हाला दाखवते. 10 इंच आपला आर्महोल आलेला होता, त्याच्यातून आपण 1.5 इंच मायनस केलं. तर इथे 10 इंचापर्यंत टेप ठेवायचा आणि 1.5 इंच वरती मायनस केलेलं होतं तिथे किती आलेलं आहे मार्किंग, 8.5 इंचाचं. तर आता हे मार्किंग आपण बाही रुंदीच्या इथे टाकून घेऊया. तर इथे 8.5 इंचावरती मी बाहीच्या रुंदीचं मार्किंग केलं. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. सर्व साईजसाठी 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. इथे आता 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी. तर आता स्केलच्या सहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, कोपऱ्यातून असं जोडून घ्यायचं आहे. इथे 8.5 इंचाचं मार्किंग जिथे केलेलं होतं तिथपर्यंत, तर चुकून मी इथे 1 इंचाच्या मार्किंगपर्यंत जोडलेलं आहे. तर मी टेपच्या सहाय्याने तुम्हाला दाखवते, इथे पुढच्या साईडला जोडायचं होतं, तर काही हरकत नाही, त्याचा मध्य करायचा आणि इथे एक मार्किंग करून घ्यायचं. इथे पुढे जोडायचं होतं, मी चुकून 1 इंचावरती जोडलेली आहे रेषा. तर आता पेपर खराब होईल म्हणून मी तिथे बघा मी माप घेतलेलं आहे व्यवस्थित आणि तिथून अर्धा इंचावरती मिडलपासून मार्किंग केलं. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. कोपऱ्यातून आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे 8.5 इंचाच्या मार्किंगपर्यंत, फक्त एवढं लक्षात घ्या. आणि आता इथे आपल्याला फ्रेंच कर्वच्या सहाय्याने हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे मिडलचा आणि 1 इंचाचा पॉईंट, आणि स्केल असा पलटवून घ्यायची आहे आता आपल्याला. आणि इथून हा 8.5 इंचाचं मार्किंग आहे ते मिडल पॉईंटपासून जोडून घ्यायचं आहे, असं खोलगट बघू शकता. तर आहे की नाही सोपं, स्केलच्या सहाय्याने सुद्धा आकार देऊ शकता किंवा हाताने पण देऊ शकता तुम्ही. आणि इथून हे 1.5 इंचाचं मार्किंग होतं तिथं थोडं पाव इंच खाली घ्यायचं, म्हणजे काय होतं आपलं काकेमध्ये बाही जोडताना अजिबात घोळ वगैरे येत नाही. तर ही एक टिप्स लक्षात ठेवा, शिलाई मार्जिनच्या इथे पाव इंच आपण खाली आलेलो आहोत. ठीक आहे, तर पहिल्यांदा बघत असाल तर थोडं अवघड वाटेल, पण प्रॅक्टिस केलं की सोपं वाटणार आहे. आता अर्धा इंचावरती मार्किंग करायचं पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी. 1 इंचावरती आपण पाठीमागच्या मुंड्यासाठी मार्किंग केला, आता अर्धा इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं. आणि मिडलपासून अर्धा इंचाचा पॉईंट दिलेला आहे तो जोडत आता आपण मार्किंग जोडून घेऊया. हे अर्धा इंचाचं वरच्या साईडचं आणि मिडलपासून अर्धा इंचाचं जोडलं आणि ते 8.5 इंचापर्यंत आपण हे असं खोलगट जोडून घेतलं. तर आहे की नाही सोपा मुंड्याचा शेप द्यायची पद्धत बघू शकता. अगोदर 1 इंचावरती आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप दिला आणि नंतर अर्धा इंचाचं मार्किंग जोडत मिडलपासून अर्धा इंचाचं जोडलं आणि पुढच्या मुंड्याचा शेप दिला. खालच्या साईडला 6 इंच दंडघेर टाकला आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ठीक आहे, जेवढा काही तुमचा दंडघेर असेल तेवढा घ्यायचा आहे, त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा किती परफेक्ट आणि प्रोफेशनल आपले बाहीचं मार्किंग झालेलं आहे. बघा अगदी सहज मी तुम्हाला सगळं टिप्स समजावून सांगितलेले आहेत. ठीक आहे, तर बघा मुंड्याचा शेप पण कसा दिला, 1 इंचापासून असा दिलेला आहे. तिरकी लाईन आखून घेतली आपण कोपऱ्यातून, 1 इंचावर मार्किंग केलं आणि पाठीमागच्या मुंड्याचा शेप मिडलमधून दिला, तसेच अर्धा इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं? आणि काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारत चला, तुमच्या कमेंटवरतीच मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करत असते. तर या व्हिडिओसाठी एका ताईची कमेंट आलेली होती की 36 मापाच्या ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग सांगा, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे खास. तर आता या बाहीचं आपण कटिंग करून घेऊया. तर इथे बघा व्यवस्थित आपल्याला आकार लक्षात घेत कटिंग करून घ्यायचा आहे परफेक्टमध्ये. तर एवढ्या डिटेलमध्ये मैत्रिणींनो तुम्हाला क्लासमध्ये सुद्धा कोणी सांगणार नाही, एवढ्या छोट्या छोट्या टिप्स मी इथे शेअर करत असते जेणेकरून तुमचं ब्लाऊज परफेक्ट येईल. तर इथे बाही मी सरळ करून घेतली आणि आता पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करून घेऊया. तर पुढे बाही ही मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे, कुठे बाही आपली कमी तर पडत नाहीये ना. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर याचा उपयोग तुम्हालाच होणार आहे आणि डेली आपल्या चॅनलवरती असेच सोप्या पद्धतीने का तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, आणि घर बसल्या तुम्ही शिवण क्लास न करता माझे व्हिडिओ बघून तुम्ही परफेक्ट ब्लाऊज स्टिचिंग आणि कटिंग करू शकता मैत्रिणींनो. तर इथे बघा 10 इंचाची परफेक्ट बाही आपली इथे कटिंग करून तयार झालेली आहे. आता ही बाही मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर इथे अर्धा इंच जेवढं सोडलेलं होतं तेवढं वरती सोडून द्यायचं आणि बाही अशी जोडून बघायची. तर इथे बघा एकदम परफेक्ट येत आहे. आणि समजा तुमची बाही जास्त झाली थोडीशी अर्धा पाऊण इंच, तर काय करायचं, पाठीमागचा मुंडा आणि पुढचा मुंडा अगोदर मोजून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्या समजा इम्बॅलन्स झाला तर त्याचा मिडल पॉईंट घ्यायचा. ठीक आहे, इथपर्यंत समजलं कसं ॲडजस्ट करायचं ते. तर अगदी परफेक्ट आपला बाहीचा शेप झालेला आहे, बघू शकता कटिंग करून. आणि ही बाही एकदा तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, एकदम परफेक्टच बसते मैत्रिणींनो. तर हा बॅक पार्ट आहे आपला बघा. तर इथे मी बी लिहून घेतलेला आहे, फ्रंट पार्टला एफ लिहून घेतलेला आहे, बघू शकता, म्हणजे आपल्या लक्षात राहतं. आणि स्टिचिंग झाल्यानंतर बाहीचा शेप आहे तो या पद्धतीने दिसतो, बघू शकता. एकदम परफेक्ट बसते बाही, कुठेही घोळ आणि चुन्या वगैरे लांब बाहीला येणार नाहीत. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि चॅनलवर जर मैत्रिणींनो पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि यूट्यूबवरती आता नवीन एक फीचर आलेला आहे, लाईक केल्यानंतर तुम्हाला हाईपचा ऑप्शन येतो, तर ते हाईपचे पॉईंट्स पण द्यायला अजिबात विसरू नका. हाईपवरती टच करायचं आहे मैत्रिणींनो, त्याच्यावरून आम्हाला तुम्हाला व्हिडिओ शेअर करण्यासाठी मोटिवेशन भेटत असतं मैत्रिणींनो. तर नक्की एक हाईप करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून कोणतं व्हिडिओ तुमच्यासाठी हवा आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.